नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जे आहे ते ZPचं नवीन वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. हो मित्रांनो, जे जिल्हे पेसा अंतर्गत येत होते तर त्या सर्व पेसा अंतर्गत जिल्ह्यांची एक्झाम या ठिकाणी होणार आहे. तर बघा, संपूर्ण वेळापत्रक कशा प्रकारचं आहे आणि तुमची परीक्षा या ठिकाणी केव्हा होणार आहे. तर मित्रांनो, ZP अंतर्गत 13 जिल्ह्यांची परीक्षा या ठिकाणी व्हायची होती. यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यामधील आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50%, आरोग्य परिचारिका, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका किंवा परिवीक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी व रायगड, लक्षात ठेवा, व रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50% या संवर्गाचे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आरोग्यसेवक 40%, 50% याची जी परीक्षा राहिलेली होती त्यांची पण परीक्षा मित्रांनो यासोबतच होणार आहे. तर बघा, संपूर्ण वेळापत्रक कशा प्रकारचं आहे. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर परीक्षा होणार आहे मुख्य सेविका परिवीक्षिका, हे होणार आहे 18 जुलैला. लक्षात ठेवायचं, मुख्य सेविका परिवीक्षिका 18 जुलैला. नंतर होणार आहे आरोग्य परिचारिका ANM विद्यार्थिनी 19 जुलैला. नंतर बघा, आरोग्यसेवक पुरुष 40% हे होणार आहे 22 व 23 जुलैला आणि आरोग्यसेवक 50% हे होणार आहे 23 आणि 24 जुलैला. आणि सर्वात महत्त्वाचं कंत्राटी ग्रामसेवक या पदाची परीक्षा होणार आहे 25, 29 आणि 30 जुलैला. लक्षात ठेवायचं, ग्रामसेवकाची परीक्षा ही 3 दिवस या ठिकाणी चालणार आहे. नॉन पेसाची एक्झाम आता या ठिकाणी झालेली आहे. फक्त आता पेसा अंतर्गत 13 जिल्ह्यांची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यामध्ये आरोग्यसेवक 40% आणि आरोग्यसेवक 50% या पदाची परीक्षा घेतल्या जाणार आहे. तर मित्रांनो, ही खूप आनंदाची बातमी आहे. बरेच विद्यार्थी पेसा अंतर्गत परीक्षा केव्हा होणार आहे याबाबतची वाट पाहत होते. तर मित्रांनो, या ठिकाणी आज निर्णय घेण्यात आलेला आहे की पेसा अंतर्गत एक्झाम तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, तिन्ही वेळापत्रक पण आजच्या आज हे जाहीर करण्यात आलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, 18 जुलैपासून तुमच्या परीक्षेला सुरुवात होणार आहे आणि 30 जुलैपर्यंत ही परीक्षा चालणार आहे. ठीक आहे. आणि एक्झामच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र मिळून जाईल. म्हणजे 18 जुलैला परीक्षा आहे तर 12 किंवा 13 जुलैला तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध केल्या जाईल. त्याचे SMS पण तुम्हाला त्या ठिकाणी येऊन जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.